नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया ऑगस्ट वेतन संदर्भात सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. गेल्या काही महिन्यापासून सातव्या वेतन आयोगाकडे डोळे लावून बसलेल्या राज्यातील 19 लाख शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तब्बल 4000 कोटी रुपयांची अंतरिम वेतनवाढ देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. गणपती उत्सवापूर्वी मिळणार रक्कम. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना किमान 25,000 ते कमाल 1 लाख रुपयापर्यंतची रक्कम गणपती उत्सवापूर्वी देण्यात येणार असून महागाई भत्त्यापोटीची 14 महिन्याची थकबाकीही दिली जाणार आहे. येत्या 2 दिवसात याची औपचारिक घोषणा केली जाणार आहे. नियोजित संप मागे घेण्याचे संकेत. दरम्यान कर्मचाऱ्यांकडून सुरू असलेला मंगळवारपासूनचा आपला नियोजित संपही मागे घेण्याचे संकेत मिळत आहेत. शनिवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कर्मचारी संघटनांचे प्रतिनिधी यांच्यात झालेली बैठक सकारात्मक झाल्याचे सांगण्यात आले. धन्यवाद.